नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा. त्यामधला घटक शिकायचा आहे आपल्याला दहा अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन आणि लेखन. आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण या संख्यांचं वाचन आणि लेखन शिकणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, गणितामध्ये आपल्याला संख्यांचं वाचन आणि लेखन येणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण संख्यांचं वाचन आणि लेखन जर आपल्याला करता यायला लागलं तर एकतर आपला आत्मविश्वास वाढतो आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट म्हणजे याच्यानंतर आपल्याला ज्या काही गणिती क्रिया शिकायच्या आहेत किंवा करायच्या आहेत तर त्या आपल्याला अगदी सोप्या जातात आणि त्यामुळं संख्यांचं वाचन आणि लेखन येणं हे अतिशय आवश्यक आहे आणि या व्हिडिओमधून आपल्याला अगदी सोप्या पद्धतीनं तेच शिकायचं आहे. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आपण अगोदर संख्यांचं वाचन कसं करायचं ते समजून घेऊया. त्यासाठी एक दहा अंकी संख्या मी या ठिकाणी घेतलेली आहे आणि आता या संख्येचं वाचन करत असताना बघा आपण काय करूया, अगोदर आता आपण जे संख्यांमधले स्थानं असतात ते स्थानं या ठिकाणी लिहून घेऊ घेऊया. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, कोटी, दस कोटी आणि अब्ज. या ठिकाणी या स्थानांवर आपल्याला ही संख्या लिहायची आहे. उजवीकडून उजवीकडून डावीकडे याची मांडणी करत घ्यायची आहे. ते सर्वात अगोदर हा जो नऊ एकक आहे तो आपण एकका एककाखाली मांडणार, त्यानंतर आठ हा जो दशक आहे तो आपण दशकाखाली मांडणार. तर बघा आपण नऊ मांडूया एकक, त्यानंतर आठ हा दशक आहे म्हणून दशकाच्या खाली, त्यानंतर सहा हा शतक आहे म्हणून शतकाच्या खाली, त्यानंतर दोन हा हजार आहे म्हणून या हजार स्थानाच्या खाली आपण तो लिहून घेतला. त्यानंतर पाच हा दस हजार आहे त्या ठिकाणी तो लिहिला, त्यानंतर एक लक्ष, त्यानंतर दस लक्ष ठिकाणी आहे तीन, नंतर कोटीच्या ठिकाणी आहे पाच, दस कोटीच्या ठिकाणी आहे सात, अब्जाच्या ठिकाणी आहे चार. अशा प्रकारे आपण या संख्येमधले जे अंक आहेत ते त्यांच्या त्यांच्या स्थानावर मांडून घेतलेले आहेत. आता पहा, दहा अंकी संख्येचं वाचन करत असताना आपल्याला काय करावं लागतं, यामधला हा जो दस कोटी आणि कोटी आहे तर हा एक गट बनतो, त्यानंतर दस लक्ष आणि लक्ष हा एक गट बनतो, त्यानंतर दस हजार आणि हजार हा एक गट बनतो आणि त्याच्या पुढचा हा एक गट. तर दस कोटी आणि कोटी या ठिकाणचे अंक आपल्याला एकत्रितपणे, त्यानंतर दस लक्ष आणि लक्ष या ठिकाणचे अंक एकत्रितपणे आणि दस हजार आणि हजार या ठिकाणचे अंक आपल्याला एकत्रितपणे वाचावे लागतात. बघा, दस कोटी व कोटी, त्यानंतर दस लक्ष व लक्ष, दश हजार व हजार या स्थानावरील अंक एकत्र वाचतात आणि नंतर ती संख्या आपण अगदी सोप्या पद्धतीने वाचू शकतो. तर बघ आता मग ही संख्या काय होईल, हे चार काय आहेत अब्ज, म्हणून चार अब्ज. मग या दस कोटी आणि कोटीच्या ठिकाणी पंच्याहत्तर आहेत म्हणून पंच्याहत्तर कोटी. दस लक्ष आणि लक्ष या ठिकाणी एकतीस आहेत म्हणून एकतीस लक्ष. दस हजार आणि हजार या ठिकाणी हे बावन्न आहेत म्हणून बावन्न हजार. शतकाच्या ठिकाणी सहा आहेत म्हणून सहाशे. आणि दशक आणि एकक स्थानचा आपण एकत्रितपणे वाचतो, आठावर नऊ म्हणजे एकोणनव्वद, आठ दशक नऊ एकक म्हणजे एकोणनव्वद. आणि म्हणून ही संख्या काय होईल, चार अब्ज पंच्याहत्तर कोटी. हे पंच्याहत्तर एकत्रितपणे वाचायचे. त्यानंतर एकतीस लक्ष बावन्न हजार सहाशे आणि हे एकोणनव्वद आपण खाली लिहून घेऊया. चार अब्ज पंच्याहत्तर कोटी एकतीस लक्ष बावन्न हजार सहाशे एकोणनव्वद. अशा अगदी सोप्या पद्धतीने आपण दहा अंकीपर्यंतच्या संख्येचं वाचन करू शकतो. आता बघूया आपण संख्या वाचन सुलभ व अचूक व्हावे यासाठी स्वल्पविराम घालून अंकांचे गट पाडतात. मग संख्या वाचन आपल्याला जर ते अगदी अचूकपणे करायचं आणि सोप्या पद्धतीने करायचं तर जी संख्या आपल्याला दिलेली असते त्या संख्येमध्ये योग्य ठिकाणी आपल्याला स्वल्पविराम द्यायचे आहेत. त्यासाठी एक उदाहरण आपण घेऊया. बघा, ही एक दहा अंकी संख्या आहे आणि या संख्येमध्ये हे स्वल्पविराम दिलेले दिसतात तुम्हाला या ठिकाणी, तर हे योग्य ठिकाणी दिलेले आहेत. त्यानंतर दुसरी एक संख्या आपण बघूया, या ठिकाणी सुद्धा तुम्हाला स्वल्पविराम दिलेले दिसतील. मग हे स्वल्पविराम द्यायचे कधी, द्यायचे कसे किंवा कोणत्या अंकानंतर द्यायचे ते सुद्धा आपण आता बघूया. तर स्वल्पविराम देताना प्रथम काय करायचं, उजवीकडून डावीकडे जायचं, उजवीकडून डावीकडे. आणि पहिला जो स्वल्पविराम आहे तर हा पहिला स्वल्पविराम पहिले तीन अंकानंतर द्यायचा आहे डावीकडे. बघा आता हे एकशे पस्तीस हे तीन अंक आहेत, एक तीन पाच, त्यानंतर हा डावीकडे आपण स्वल्पविराम दिला आणि म्हणजे हे शतक स्थानपर्यंतचा अंक आहे, पहिला स्वल्पविराम त्या ठिकाणी द्यायचा आपल्याला. आणि त्यानंतरचे जे स्वल्पविराम द्यायचे आहेत आपल्याला ते दोन दोनच्या गटानंतर द्यायचे आहेत. म्हणजे हा पहिला तीन संख्या तीन अंकाच्या गटानंतर दिला आपण आणि नंतर हे बघा या ठिकाणी तुम्हाला दोन दोन या संख्येनंतर दोन दोन अंकानंतर हे स्वल्पविराम दिलेले तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. या संख्येमध्ये सुद्धा बघा पहिला स्वल्पविराम हा उजवीकडून डावीकडे तीन अंकानंतर दिला आणि नंतरचा जे नंतरचे जे स्वल्पविराम आहेत ते दोन दोन अंकानंतर दिलेले आहेत. तर अशा प्रकारे स्वल्पविराम दिल्यानंतर या संख्येचं वाचन करणं आपल्याला अतिशय सोपं जातं. त्यासाठी काही उदाहरण आपण बघूया. बघा आता एक उदाहरण दिलेलं आहे आणि ही संख्या आपल्याला वाचायची आहे. आता हे स्वल्पविराम या या ठिकाणी दिलेले आहेत, पहिला तीन अंकानंतर आणि दुसरे दोन दोन अंकानंतर. यामध्ये काय असतं बघा, पहिला हा जो तीन अंकांचा गट आहे त्याला म्हणतात, या गटाला म्हणतात शतकचा गट. त्यानंतर या शतकाच्या गटानंतर डावीकडचे जे दोन अंक असतात त्या दोन अंकाच्या गटाला म्हणतात हजारचा गट. नंतर या हजारच्या गटानंतर डावीकडे जो दोन अंकांचा गट असतो त्या गटाला म्हणतात लक्षचा गट. आणि लक्षच्या गटाच्या डावीकडे जो दोन अंकाचा गट असतो त्या गटाला म्हणतात कोटीचा गट. आणि या गटामध्ये ही एकच संख्या आहे. कोटीनंतर दशकोटीनंतरचा आपला जो अंकाचं स्थान आहे ते असतं अब्जचं, म्हणून हे जे आठ आहेत या ठिकाणी हे आठ काय आहेत, अब्ज आहेत.
त्यानंतर परत एक आपण उदाहरण बघूया. मग आता ही संख्या बघा काय झाली, आठ अब्ज, हे दशकोटी आणि कोटी एकत्र वाचतात पंचवीस कोटी एकाहत्तर लक्ष छत्तीस हजार, हे चार शतक म्हणजे चारशे आणि अठ्ठेचाळीस, म्हणून ही संख्या झाली आठ अब्ज पंचवीस कोटी एकाहत्तर लक्ष छत्तीस हजार चारशे अठ्ठेचाळीस. ही अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला ही संख्या वाचता येते. परत एक उदाहरण आपण बघूया. या ठिकाणी सुद्धा बघा पहिल्या तीन अंकानंतर हा एक गट पाडलेला आहे आणि त्यानंतर दोन दोन अंकानंतर तो आपण स्वल्पविराम देऊन गट पाडलेले आहे. त्यामध्ये सुद्धा हा जो तीन अंकाचा गट आहे त्याला म्हणणार आपण शतकचा गट, पुढचा जो दोन अंकाचा गट आहे त्याला म्हणणार आपण हजारचा गट, नंतर डावीकडे जो दोन अंकाचा गट आहे तो असणार आहे लक्षचा गट आणि त्यानंतरचा डावीकडचा जो दोन अंकाचा गट आहे तो असणार आहे कोटीचा गट. या कोटीच्या गटामध्ये किती आहेत एकतीस, म्हणून एकतीस कोटी, लक्षाच्या गटामध्ये आहेत बावीस म्हणून बावीस लक्ष, हजारच्या गटामध्ये सदुसष्ट आहेत म्हणून सदुसष्ट हजार, त्यानंतर हे पाच शतक म्हणजे पाचशे पाचशे आणि हे सहा सहा दशक नऊ एकक म्हणजे एकोणसत्तर, म्हणून ही संख्या झालेली आहे एकतीस कोटी बावीस लक्ष सदुसष्ट हजार पाचशे एकोणसत्तर. अशा स्वल्पविराम पाडून स्वल्पविराम देऊन आपण ते गट गट व्यवस्थित पाडून संख्येचा अगदी सोप्या पद्धतीने आपण वाचन करू शकतो. तर बघा हे जे गट आहेत हे तुम्हाला सुरुवातीलाच फक्त तेवढे पाडून घ्यावे लागतील, नंतर तर तुमच्या ऑटोमॅटिकली लक्षात येईल आणि जसं जसं तुम्हाला सराव होईल त्यानंतर तुम्हाला हे खाली असं गट वगैरे असं काही लिहायचं काम पडणार नाही, तुम्ही डायरेक्टली संख्या वाचू शकता. त्यानंतर आपण काही या गणितामधले जे स्थानं असतात त्यांच्या आपण किमती बघूया. बघा दहा एकक म्हणजे काय होतं, एक दशक होतो, एक दशक म्हणजे दहा एकक. त्यानंतर मग या दहा दशकाचा काय होतो, दहा दशक म्हणजे शंभर, शंभर म्हणजे एक शतक, दहा दशक म्हणजे एक शतक, दहा शतक म्हणजे एक हजार, दहा हजार म्हणजे एक दश हजार, दहा दश हजार म्हणजे एक लक्ष किंवा त्याला आपण एक लाख असं म्हणतो. त्यानंतर दहा लक्ष म्हणजे एक दश दशलक्ष, दहा दशलक्ष म्हणजे एक कोटी, दहा कोटी म्हणजे एक दशकोटी आणि दहा दशकोटी म्हणजे एक अब्ज. आता हे जे आपण या ठिकाणी शिकलेलो आहे ते यावर यावर काही नमुना प्रश्न आपण बघूया. एक प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे, एकोणनव्वद लक्ष एकवीस हजार तीनशे पन्नास ही संख्या अंकात कशी लिहाल. या ठिकाणी तुम्हाला चार पर्याय दिलेले आहे. शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये प्रश्न असतो आणि त्याला पर्याय दिलेले असतात आणि त्या पर्यायाचा योग्य क्रमांक आपल्याला त्या अँसर शीट म्हणजे त्या उत्तरपत्रिकेमध्ये त्या प्रश्नाच्या समोर नोंदवावा लागतो. मग ही संख्या तुम्हाला दिलेली आहे अक्षरामध्ये आणि ती आपल्याला लिहायची आहे किंवा सांगायचं त्याचं उत्तर अंकामध्ये. मग आपण हे कसं सोडवणार, तर याचं स्पष्टीकरण बघा. अगोदर काय करायचं, या संख्येमधलं सर्वात मोठं स्थान शोधायचं. मग या ठिकाणी काय आहे, सर्व अगोदर एकोणनव्वद लक्ष, म्हणजे या ठिकाणी पहिले आपल्याला कोणता गट लिहावा लागणार आहे, लक्षचा गट. ते यातलं हे दशलक्ष हे स्थान मोठं आहे म्हणून लक्षचा गट, त्यानंतर त्याच्या उजवीकडे हजारचा गट येणार, त्याच्या उजवीकडे शतकचा गट येणार. आपण ते लिहून घेऊया, लक्षचा गट, हजारचा गट, शतकचा गट. मग लक्षाच्या गटामध्ये किती आहेत? एकोणनव्वद लक्ष म्हणजे एकोणनव्वद आहेत. लक्षाच्या गटामध्ये आपण एकोणनव्वद लिहूया. हजार किती आहेत? एकवीस हजार, म्हणून हजारच्या गटामध्ये आहेत एकवीस, ते त्या ठिकाणी आपण लिहून घेऊया. आणि शतकच्या गटामध्ये किती आहेत? तीनशे पन्नास, ते तीनशे पन्नास या ठिकाणी लिहून घेऊया. मग आता संख्या काय तयार झाली? एकोणनव्वद स्वल्पविराम एकवीस स्वल्पविराम तीनशे पन्नास. एकोणनव्वद स्वल्पविराम एकवीस स्वल्पविराम तीनशे पन्नास म्हणजे काय झाली? एकोणनव्वद लक्ष एकवीस हजार तीनशे पन्नास. मग ही संख्या कुठे आहेत अशी? एकोणनव्वद एकवीस तीनशे पन्नास. तर ही बघा एकोणनव्वद एकवीस तीनशे पन्नास, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, हे त्याचं अचूक उत्तर आहे. नेक्स्ट प्रश्न आपण बघूया. दुसरा प्रश्न, ही संख्या दिलेली बघा तुम्हाला या ठिकाणी तेरा सत्तावन्न आठशे दहा, ही संख्या आपल्याला अक्षरात कशी लिहायची आहे आणि त्याचे पर्याय तुम्हाला खाली दिलेले आहेत. तर आपण आत्ताच शिकलो की बा संख्या वाचन शिकलो आपण, मग ती संख्या अगोदर वाचायची, वाचल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की कशा प्रकारे लिहायची आहे. याचं स्पष्टीकरण आपण काय करणार, प्रथम दिलेल्या संख्येमध्ये उजवीकडे सुरुवात करून योग्य ठिकाणी आपल्याला स्वल्पविराम द्यायचा. मग ही संख्या लिहायची आणि लिहिताना काय करायचं, योग्य ठिकाणी आपल्याला स्वल्पविराम द्यायचे आहेत. पहिला स्वल्पविराम तीन अंकानंतर आणि दुसरे दोन दोन अंकानंतर. तर ते स्वल्पविराम आपण या ठिकाणी देऊन घेऊया. पहिला तीन अंकानंतर, दुसरे दोन दोन अंकानंतर. आता या ठिकाणी आपण याचे गट बघूया कोणते कोणते आहेत. तर हा तीन अंकाचा जो गट आहे तो आहे शतकचा गट, तो पुढचा डावीकडचा जो दोन दोन अंकाचा गट आहे तो आहे हजारचा गट, हजारच्या गटाच्या डावीकडे असतो लक्षचा गट, तो आपण या ठिकाणी लिहूया. मग लक्षच्या गटामध्ये किती आहे? तेरा, म्हणून तेरा लक्ष. हजारच्या गटामध्ये किती आहेत? सत्तावन्न, म्हणून सत्तावन्न हजार. आणि शतकच्या गटामध्ये आहेत आठशे दहा, म्हणून आठशे दहा. मग ही संख्या काय झाली? तेरा लक्ष सत्तावन्न हजार आठशे दहा. कुठं आहे याचं उत्तर? तेरा लक्ष सत्तावन्न हजार आठशे दहा, म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, हे त्याचं अचूक उत्तर आहे. नेक्स्ट उदाहरण आपण बघूया. एका संख्येत चार दशलक्ष शून्य लक्ष शून्य दस हजार एक हजार पाच शतक तीन दशक व सात एकक आहे, तर ती संख्या कोणती? म्हणजे या ठिकाणी आपल्याला त्याचे ते स्थानं दिलेले आहेत आणि त्या स्थानावरचे ते अंक दिलेले आहेत, त्यावरून ती संख्या आपल्याला ओळखायची आहे. तर आपण याचं स्पष्टीकरण बघा. तर काय करू आपण, आधी दिलेले अंक योग्य क्रमाने लिहून घेऊया. म्हणजेच हे स्थानं आपण अगोदर लिहूया, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष आणि दस लक्ष, आणि या स्थानावर हे जे अंक दिलेले आहेत ते लिहून घेऊया घेऊया. म्हणजे एकक सात म्हणजे एककाच्या खाली सात, नंतर तीन दशक म्हणजे दशकाच्या खाली तीन, अशा प्रकारे आपण हे अंक लिहून घेऊया. त्यानंतर शतक आहेत पाच, हजार आहेत एक, दस हजार आहेत हे शून्य, म्हणून दस हजाराच्या ठिकाणी आपण शून्य लिहूया. तर लक्ष आहे शून्य म्हणून त्या खाली सुद्धा शून्य, आणि दस लक्षाच्या खाली आहे दस लक्षाच्या ठिकाणी आहे चार, तिथे आपण लिहूया चार.
आता काय करायचं आपल्याला, मग संख्या कोणती मिळाली आपल्याला, फोर म्हणजे चार शून्य शून्य एक पाच तीन सात ही संख्या आपल्याला मिळाली. संख्या मिळाली आपल्याला चार शून्य शून्य एक पाच तीन सात. ही संख्या अशा प्रकारची संख्या आपल्याला कुठं दिसते, तर पर्याय क्रमांक एक. म्हणून या उदाहरणाचं या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. आणि याला वाचूही शकतो आपण. हे दशलक्ष आणि दशलक्ष मिळून काय झाली चाळीस लक्ष, हजार आणि दस हजारच्या ठिकाणी काय एक हजार, शतक पाच पाच म्हणजे पाचशे, दशक दशक आणि एकक मिळून झाले सदोतीस, म्हणून ही संख्या झाली चाळीस लक्ष एक हजार पाचशे सदोतीस. अशा प्रकारे हे उदाहरण आपण सोडू शकतो. पुढचं उदाहरण आपण बघूया. एक संख्या आपल्याला दिलेली आहे, ही संख्या अक्षरात कशी लिहावी लिहावी आणि त्याचे चार पर्याय आपल्याला दिले. आपण हे उदाहरण कसं सोडवायचं ते बघूया. स्पष्टीकरण दिलेलं आहे या ठिकाणी. प्रथम दिलेल्या संख्येमध्ये काय करायचं आपल्याला, उजवीकडून सुरुवात करून योग्य ठिकाणी जायचं आपल्याला आणि योग्य ठिकाणी स्वल्पविराम द्यायचे आहेत. ही संख्या आपण स्वल्पविराम देऊन लिहूया. पहिला तीन अंकानंतर, दुसरा दोन अंकानंतर लिहूया. तर स्वल्पविराम या ठिकाणी आपण दिलेले आहेत. नंतर हा जो पहिला गट आहे हा आहे शतकचा गट, हा दुसरा गट आहे हजारचा गट आहे आणि तिसरा जो गट आहे तो आहे लक्षचा गट. कारण शतक नंतर हजार, हजार नंतर लक्ष येतो. आपण हे गट या ठिकाणी लिहिलेले आहेत. मग आता लक्षाच्या गटामध्ये किती आहे, सहा, म्हणून सहा लक्ष. हजारच्या गटात काहीच नाही म्हणून काही म्हणणार नाही आपण त्याला हजार. त्यानंतर शतक सहा आहे म्हणून सहाशे आणि हे शून्य सहा मिळून संख्या तयार होते सहा, म्हणून संख्या काय होईल आपली सहा लक्ष सहाशे सहा. मग या ठिकाणी सहा लक्ष सहाशे सहा, म्हणून याचं उत्तर काय येणार, तर संख्या मिळाली आपल्याला सहा लक्ष सहाशे सहा, म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. नेक्स्ट उदाहरण आपण बघूया. एका संख्येच्या एकक स्थानी पाच हा अंक आहे, दशलक्ष स्थानी सात हा अंक आहे व उर्वरित सर्व स्थानावर शून्य हा अंक असल्यास ती संख्या अक्षरात कशी लिहाल. या ठिकाणी आपल्याला काही संख्या दिलेली आहे आणि त्या संख्येच्या एकक स्थानी, दशलक्ष स्थानी आणि सर्व स्थानावर बाकी शून्य अंक आहे, तर ही संख्या आपल्याला लिहायची आहे. स्पष्टीकरण बघा. आपण काय करू, अगोदर दिलेले अंक योग्य क्रमानं लिहून घेऊया आपण या ठिकाणी. मग आपण एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष आणि दस लक्ष हे आपण या ठिकाणी मांडले, कारण त्याला दस लक्ष ठिकाणी या काय आहे सात हा अंक आहे म्हणून दस लक्षपर्यंत घेतलेला आहे. हे जे आपल्याला अंक दिले या प्रश्नामध्ये ते अंक आपण लिहून घेऊया. बघा, एककच्या ठिकाणी आहे पाच, दस लक्षाच्या आणि बाकी शतक दशकच्या ठिकाणी काय नाही म्हणून शून्य, शतकच्या ठिकाणी शून्य, हजारच्या ठिकाणी शून्य, दस हजारच्या ठिकाणी काहीच नाही, लक्षाच्या ठिकाणी काय नाही, डायरेक्टली काय आहे दस लक्षाच्या ठिकाणी सात आहे म्हणून ती संख्या तो अंक आपण या दस लक्ष दिलेला आहे. मग आता संख्या कोणती तयार झाली, आता हा दस लक्ष आणि लक्ष मिळून हा झाला सत्तर. त्यानंतर हजार काहीच नाही, शतक काहीच नाही आणि डायरेक्ट पाच म्हणजे सत्तर लक्ष पाच, सत्तर लक्ष पाच.
हे जे आहे पर्याय हा कुठं आहे? पर्याय क्रमांक दोन. तर आपण संख्या मिळाली आपल्याला सत्तर, त्यानंतर स्वल्पविराम दिला, हा एक गट करून आपण स्वल्पविराम लिहिले, संख्या मिळाली आपल्याला सत्तर लक्ष पाच, याचा पर्याय आहे दोन, आहे पर्याय क्रमांक दोन. अशा प्रकारे हे उदाहरण आपल्याला करायचं आहे. नेक्स्ट उदाहरण आपण बघूया. आठ लक्ष ऐंशी हजार ऐंशी ही संख्या अंकात कशी लिहाल. आता संख्या लिहायची कशी, तर याचं पर्याय दिलेले आहेत आपल्याला, त्यापैकी योग्य पर्याय निवडायचा आहे. त्यासाठी आपण अगोदर कसं करायचं ते बघूया. स्पष्टीकरण बघा. या संख्येतलं सर्वात मोठं स्थान आहे लक्ष, म्हणून आपण लक्षपासून गट लिहायचे आहेत. अगोदर सर्वात मोठं स्थान शोधायचं, जे संख्या वाचतानाच आपल्या लक्षात येईल की बाबा लक्ष आहे का कोटी आहे का अब्ज आहे. तर या ठिकाणी लक्ष आहे म्हणून लक्ष, म्हणून लक्षाच्या गटापासून आपल्याला उजवीकडे जायचं आहे. सुरुवातीला येईल लक्षाचा गट, त्याच्या उजवीकडे असतो हजारचा गट, त्याच्या लक्षाच्या गटामध्ये आहेत आठ लक्ष म्हणजे या ठिकाणी आहेत आठ, हजारच्या गटामध्ये आहेत ऐंशी लिहिले आपण, आणि शतकच्या गटामध्ये आहेत ऐंशी, म्हणून शतक येणार शून्य आणि त्यापुढं दशक आणि एकक येणार आठ आणि शून्य, म्हणून आठ शून्य. मग आपल्याला संख्या कोणती मिळाली तर आठ आठ शून्य शून्य आठ झिरो. आपण ती संख्या लिहूया आठ आठ शून्य आणि शून्य. मग ही ही जी संख्या आहे ही संख्या तुम्हाला कुठे दिसते, कोणत्या पर्यायामध्ये दिसते? पर्याय क्रमांक चार. म्हणून याचं जे उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक चार. नेक्स्ट उदाहरण आपण बघूया. संख्या मालिक मालिकेतील क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधा व तिचे वाचन दर्शवणारा पर्याय निवडा. तर या ठिकाणी आपल्याला पहिली संख्या दिली चार लक्ष सतरा हजार आठशे पाच, तर आहे प्रश्नार्थक चिन्ह. दुसरी संख्या आहे चार लक्ष सतरा हजार सातशे सत्त्याण्णव आणि शेवटची संख्या आहे चार लक्ष सतरा हजार सातशे त्र्याण्णव. आणि आपल्याला हे पर्याय दिलेले आहेत, आपल्याला या पर्यायाच्या ठिकाणची संख्या अगोदर शोधायची आहे आणि या पर्यायामधलं कोणतं उत्तर योग्य आहे ते आपल्याला लिहायचं आहे. याला सोडवायचं कसं, तर याचं स्पष्टीकरण बघा. आपण काय करणार, यामध्ये अगोदर काहीतरी लॉजिक लावणार आपण, काहीतरी डोकं लावणार आणि यामधले शोधणार आपण. आता ह्या पहिल्या दोन संख्याचा जो गट आहे त्यातलं तर प्रश्नार्थक चिन्ह आहे. मग आपण काय करणार, तिसरी आणि चौथी संख्या यामधलं आपण याच्यामध्ये काय आहे ते आपण बघणार. सुरुवातीला चार लक्ष चार लक्ष सेम आहे, नंतर सतरा सतरा सेम आहे, तर सात शतक सात शतक सेम आहे. आता इथं बघा, इथं सत्त्याण्णव आहे आणि इथं त्र्याण्णव आहे, म्हणजे कितीचा फरक झाला तर चारचा फरक. म्हणजे ही जी चौथ्या नंबरची संख्या आली तर हिच्यामध्ये चारने ती लहान आहे. बघा शेवटच्या दोन संख्यांमध्ये चारचा फरक आहे. दुसरी संख्या म्हणजे ही जी दुसरी संख्या आहे ही या पहिलीपेक्षा चारने लहान आहे, म्हणून या पहिल्या दोन संख्येमध्ये सुद्धा कितीचा फरक असणार आहे, चारचा फरक असणार आहे. आणि ही जी दुसरी संख्या असणार आहे ही या पहिल्या संख्येपेक्षा चारने लहान असणार आहे. चार लक्ष सतरा हजार आठशे पाच पेक्षा चारनं लहान संख्या कोणती, त्यातून जर चार मायनस केलं तर ही किती किती येणार आपली आठशे एक. म्हणून यातलं उत्तर येणार, उत्तर काय येणार आपलं चार लक्ष सतरा हजार आठशे एक. म्हणून याचं चार लक्ष सतरा हजार आठशे एक म्हणून हा पर्याय कुठे आहे, पर्याय क्रमांक चारवर आहे, म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. तर असं आपल्याला आपलं डोकं लावून, थोडंसं लॉजिक लावून आपल्याला हे उदाहरण सोडवावे लागतात. त्यानंतरचं उदाहरण आपण बघूया. बघा, ही एक संख्या आपल्याला दिली. या संख्येत लक्ष, हजार व दशक या स्थानावर अनुक्रमे कोणते अंक आहेत आणि त्याचे पर्याय आपल्याला दिलेले आहेत. म्हणजे लक्ष, हजार आणि दशक या स्थानचे अंक आपल्याला शोधायचे आहेत. मग त्यासाठी आपण हे गणित कसं सोडवणार, स्पष्टीकरण आपण बघूया बघूया. आधी दिलेले अंक आपण योग्य क्रमाने लिहून घेऊया, म्हणजे त्यांचे स्थान आपल्याला लिहावं लागतील. इकडून डावीकडे एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दसलक्ष याप्रमाणे आपण लिहून घेतले. आणि नंतर ही जी संख्या आहे ही आपण इकडून डावीकडे आपण लिहून घेऊया. हे तीन एकक आहेत म्हणून एकच्या खाली, त्यानंतर एक दशक आहे दशकाच्या खाली, दोन शतक आहेत, पाच हजार आहे त्यामध्ये, त्यानंतर चार हे दस हजार म्हणजे चाळीस हजार आहेत ते, तर हे सहा लक्ष आहेत आणि त्यानंतर शेवटचा अंक आहे सात दसलक्ष. हे अंक आपण योग्य ठिकाणी लिहिलेले आहेत. आता यामधला लक्षच्या ठिकाणचा अंक कोणता आहे सहा, हजारच्या ठिकाणी अंक कोणता आला पाच, दशकच्या ठिकाणी अंक कोणता आला एक. म्हणजे लक्ष, हजार आणि दशक कोणते अंक आले सहा, पाच आणि एक, म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक. तर बघा, लक्ष, हजार व दशक या स्थानावरील अनुक्रमे अंक कोणते आले सहा, पाच आणि एक, म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक. नेक्स्ट उदाहरण आपण बघूया. पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार पाचशे नव्याण्णव या संख्येनंतर येणारी क्रमिक संख्या कोणती? बघा, क्रमिक आणि खाली आपल्याला पर्याय दिलेले आहेत, त्या पर्याय यातून आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. याचं स्पष्टीकरण बघा कसं हे उदाहरण सोडवायचं आहे. तर पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार पाचशे नव्याण्णव ही संख्या अगोदर आपण काय करूया, लिहून घेऊया या ठिकाणी. पाच लक्ष सॉरी पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार पाचशे नव्याण्णव. आता क्रमिक संख्या म्हणजे काय, संख्येनंतर लगेच येणारी संख्या, बरोबर. संख्येनंतर येणारी क्रमिक संख्या म्हणजे एकने मोठी असणारी संख्या. एकने मोठी असणारी संख्या म्हणजे आपण याच्यामध्ये एक मिळवूया. पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार पाचशे नव्याण्णव अधिक एक बरोबर काय होणार, पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार सहाशे. हा जो पर्याय आहे पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार सहाशे हा कुठे दिसतो तुम्हाला, पर्याय क्रमांक एक मध्ये, म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. नेक्स्ट उदाहरण आपण बघूया. सर्वात मोठ्या सात अंकी संख्येपेक्षा एकने लहान असणारी पुढील एकने लहान असणारी संख्या पुढीलपैकी कोणती? आता अगोदर आपल्याला काय करावं लागणार, सर्वात मोठी सात सात अंकी संख्या शोधावं लागणार. सर्वात मोठी सात अंकी संख्या म्हणजे काय, की ज्याच्यामध्ये सात वेळा नऊ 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 अशी पाहिजे. तर याचं स्पष्टीकरण आपण बघूया. सर्वात मोठी सात अंकी संख्या कोणती, नऊ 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 हे सात वेळा त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला एकने लहान असणारी संख्या यामधली शोधायची आहे, म्हणजे या संख्येतून आपल्याला एक वजा करायचा आहे. तो एक वजा केला असता आपल्याला कोणती संख्या मिळते, नव्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. हा जो पर्याय आहे हा कुठं आहे, हा आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक. नेक्स्ट, नऊ दशलक्ष नऊ ही संख्या अंकात लिहा. आता नऊ दशलक्ष नऊ ही संख्या अंकात कशी लिहायची, तर याचं स्पष्टीकरण आपण बघूया कसं हे गणित सोडवायचं आहे, प्रश्न सोडवायचा आहे. नऊ दशलक्ष म्हणजे काय? नव्वद लक्ष. दशलक्ष म्हणजे काय? नव्वद लक्ष. म्हणून नऊ दशलक्ष नऊ म्हणजे काय? नव्वद लक्ष नऊ. या ठिकाणी तुम्हाला त्या पर्यायामध्ये नव्वद लक्ष नऊ दिसतात, तर हा शतकचा गट, हजारचा गट आणि लक्षचा गट. मग गटामध्ये नव्वद आणि एककमध्ये नऊ, म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. ते आपण या ठिकाणी लिहून घेऊया, दोन. नेक्स्ट उदाहरण आपण बघूया. सर्वात मोठ्या दहा अंकी संख्येचे योग्य वाचन दर्शवणारा पर्याय निवडा. आणि खाली काही पर्याय दिलेले आहेत आपल्याला की सर्वात मोठी दहा अंकी संख्येचं वाचन. मग आता स्पष्टीकरण पाहायचं कसं सोडवायचं हे. कोणत्याही अंकी सर्वात मोठ्या संख्येमध्ये, कुठलीही अंक, आठ अंकी असो, नऊ अंकी असो, दहा अंकी असो, अकरा अंकी असो, कोणत्याही अंकी सर्वात मोठ्या संख्येमध्ये सर्व अंक हे कोणते असतात? नऊ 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 नऊ. मग सर्वात मोठी दहा अंकी संख्या कोणती होईल? मग दहा वेळेस नऊ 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 अशा प्रकारची होईल. आता ही संख्या जर आपल्याला वाचायची, यामध्ये आपण याला स्वल्पविराम देऊन गट पाडणार याचे पहिला तीन अंकानंतर आणि दुसरे दोन दोन अंकानंतर. कुठली संख्या झाली ही? हा झाला शतकचा गट, हा झाला हजारचा गट, हा लक्षाचा गट, हा कोटीचा गट आणि हा अब्ज आहे. मग नऊ अब्ज नव्याण्णव कोटी नव्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार नव्याण्णव अशी ही संख्या झालेली आहे. आणि मग हा जो पर्याय आहे हा तुम्हाला कोणत्या ठिकाणी दिसतो? अशा प्रकारचा पर्याय दोन, या दोन नंबरचा पर्याय आहे हा, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. Okay, thank you.